नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गणपतीसारखी सोंड असलेला हत्ती प्रत्येकाच्या मनात काळजात किती रुतला आहे हे दिसून येते. पौराणिक कथा, आपल्या इतिहासातील लढाया आणि देशातील अनेक भागामध्ये हत्तींकडून माणसाला अशक्य असलेली कामं करताना पाहिल्यावर प्रत्येकाचा हत्तीसाठी जीव वेडा होतो. जंगली हत्तींनी अनेक वेळा माणसावर आक्रमण करून त्यांचे नुकसान केलेले पाहिले आहेच, पण त्याचबरोबर पाळीव हत्तींनी माणसावर किती जीव लावला हेही आपण पाहिले आहे. अलीकडे अनेक संस्थानांच्या हत्तीवर कायद्याने गदा येत असताना कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी येथील माधुरी हत्तीनेचा विषय प्रचंड गाजला आणि त्याबरोबर Vita शहरातही मोहन हत्तीने सर्वांचे मन जिंकले होते. भैरवनाथ यात्रा कमिटीच्या या हत्तीनंतर गणेश हत्तीनेही सर्वांच्या मनावर गारूड केले होते. Vita शहरातून डौलदारपणे चालणारे हे छोटे पिल्लू पुढे मोठा हत्ती झाले व सर्व विटेकरांचे आकर्षण ठरले. शहरातून फेरफटका मारताना अनेकजण त्याला खायला देत होते. अनेक कार्यक्रम, मिरवणुका आदींमध्ये विट्याचा लाडका गणेश हत्ती दिमाखात पुढे असायचा. अखेर दोन हजार तेवीस साली त्याला आजारी असल्यामुळे गुजरातला पाठवण्यात आले. त्याला उपचाराकरता नेल्यापासून हळूहळू विटेकर त्याला विसरत चालले असताना माधुरी हत्तीनीवरून विट्याच्या गणेश हत्तीचे काय झाले असेल याची मोठी चर्चा होऊ लागली. अनेक अफवा व उलटसुलट चर्चांना ऊत आला असताना काही जण विट्याच्या गणेश हत्तीचे निधन झाल्याचीही चर्चा करू लागले. फॉरेस्ट अधिकारी आम्हाला याची करेक्ट माहिती नाही असं सांगू लागले. Sangli तील एका अधिकाऱ्याने नाव न सांगण्याच्या अटीवर विट्याच्या गणेश हत्तीचे निधन झाल्याचे सांगितले. आम्हीही वन खात्याशी संपर्क साधला असता ठोस असे काहीच समजले नाही. पण माधुरी हत्तीनीचा विषय गाजल्यानंतर मात्र विट्याच्या गणेश हत्तीचे काय झाले असेल याच्या चर्चा होऊ लागल्या. सबंध विटेकरांना गणेश हत्तीच्या आठवणींनी व्याकुळ केले. पण जेव्हा ठोस माहिती हाती येईल तेव्हाच विटेकरांचे समाधान होणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.